प्रवास करताना आमच्या डोळ्यादेखत एका कुटुंबाच्या गाडीचा टायर फुटला. त्यांनी गाडी कशीबशी सावरली. अपघात होण्यापासून थोडक्यात बचावले. यामध्ये एक महिला, तिचा पती आणि वडील असा परिवार होता. टायर फुटल्यानंतर आम्ही त्यांना मदत करायची ठरवली. या व्हिडिओमध्ये राम आणि सचिनचं तुम्ही कौतुक करा, कारण ती वाहनांमधील त्यांना टेक्नॉलॉजी ज्या आहे त्या माहीत होत्या. गाडीचा टायर चेंज कसा करायचा आहे त्यांना परफेक्ट माहीत होतं. गाडीमधील पती, पत्नी आणि वडील यांना थोड्याशा गोष्टी माहीत नव्हत्या, त्यामुळे त्यांना टायर बदलण्यासाठी अडचण येणारच होती.
गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल.